लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे हे परळी मतदारसंघातील सर्कल दौरा एकंदरीत करतायत. सर्कलमधील जे काही गावं येत आहेत त्या गावातील नागरिकांच्या नेमकं काय अडचणीत, एकंदरीत पाहायला गेलं तर संपूर्ण कार्यकर्ते कशा पद्धतीमध्ये काम करतायत, कशा पद्धतीमध्ये त्यांनी काम करायला पाहिजे आणि गावातील सर्व मतदान हे कसं करून घ्यायला पाहिजे, असे एकंदरीत पाहायला गेलं तर मीटिंग चालू असल्याचं एकंदरीत करताय. मात्र जे काही या ठिकाणी नागरिक आले त्यांनी काय नेमकं अडचणी सांगितल्यात या संदर्भात काही संवाद झालाय का?
काय बोला.
तुम्ही या जी मीटिंग सर्कल वाईज मीटिंग चालू आहे या मीटिंगला उपस्थित राहिलात, कोणत्या काही अडचणी वगैरे सांगितल्या?
सांगितलं ना, म्हणजे विकासाच्या अडचणी, म्हणजे गावात सगळं म्हणजे योजना हे ते गोरगरिबाचे मायबाप आहेत, हां, सगळं म्हणजे ते सॉल्व करते.
डाबीगावचे सरपंच, तुमच्या गावाचा नंबर वगैरे आला, तुमच्या गावातील काही प्रमुखांनी तुम्ही चर्चा केली साहेबासोबत?
करायची.
करायची. काय नेमकं काही अडचणी वगैरे काही सांगणार आहे?
नाही, आम्हाला साहेब असल्यास अडचण कसली करायची? साहेब आहे, साहेब अण्णा सगळे आमच्या अडचणी दूर केली.
काय वाटतं या सर्कल मधून कसं होईल?
काय काय येतात निवडून काय.
बर, सर्कल मध्ये कसं होईल? सर्कल
आपल्या सर्कलमधून लीड भेटेल ना.
पहिला
हम्म,
भरपूर लीड निवडून येते.
बर, काही मराठा आरक्षणाचा विषय थोडा चर्चेचा विषय बनला, त्याचा काही थोडाफार परिणाम होईल?
सगळंच असतं. त्याचं काही नाही, आता आपल्या तालुक्यामध्ये ते एवढं नाही पहिल्यापासून. पण आमचे
खरं तर लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने म्हणजे चांगलं एक नेतृत्व करणारं जिल्ह्याचं असं व्यक्तिमत्व पाहिजे की कसं एकंदरीत काय वाटतंय याच्यामध्ये?
पाहिजे म्हणजे आहेच ना साहेब, नेतृत्वच नाही तर काय. हां, साहेब सगळं करतात आपल्या तालुक्याचं जिल्ह्याचं.
काही गावनिहाय काही अडचणी वगैरे आहेत जे तुम्ही चर्चा वगैरे केली काही?
अडचणीचं काय ते
करा काय चर्चा करायला आता करा तुम्ही.
तुमच्यासोबत साहेबांनी काही संवाद वगैरे साधला?
नाही नाही नाही, आम्ही गेलोच नाही कधी.
याचा नंबर आला ना, नंबर आला, आमचा बी नंबर नाही आला,
अच्छा, तुम्ही कोणत्या गावचे?
नागापूर इथले नंबर आला,
बर, तुम्ही
यांचा बी नंबर नाही आला.
नंबर आला नाही.
बर बर, काय काही ज्यावेळेस चर्चा वगैरे होत आहेत नेमकं काय विचारून घेतात असं एकंदरीत काही संवाद?
हो ना, काय चाललंय बाबा, काय नाही तुमच्या गावात, काय अडचणी आहेत काय नाही, ह्याच्यामुळं बैठक आहे.
कायचीच माणसं आहेत पहिले साहेबाची माणसं आहेत, पण काय त्याला मतदान भाजप त्यालाच मतदान.
आपल्याला कसं करायचं काय नाही असं बैठक आहे.
धन्यवाद. खरं तर याच नागापूर सर्कलचे तरुण नेते अमोलजी सोळंके देखील आपल्यासोबत आहेत. काय वाटतंय सर्कल बैठका वगैरे चालू आहे?
राष्ट्रवादी भाजप सेना यांची युती आहे, त्यामुळं नक्कीच विजय आहे.
हा. या सर्कल मधून काही गणित वगैरे लावलं गेलंय तुम्ही सर्कल मधून प्लस राहील मायनस मधून?
नाही, समोरचा आणखीन म्हणजे उमेदवारच नाही आहे.
उमेदवार कुणी जरी दिला तर या सर्कल मधून एकंदरीत काही अंदाज बांधला गेलाय एक सर्कलचे मतदार नात्याने, कार्यकर्ते नात्याने?
हो, आता भाजप आणि राष्ट्रवादी एकत्र आल्यानं ह्या गटामधून नक्कीच लीड भेटेल.
खरं तर सकाळपासून या मीटिंग जे चालू आहे त्याला तुम्ही उपस्थितीत नागरिक काही समस्या वगैरे सांगतायत, सर्कलमधल्या काही विविध विषयावर चर्चा वगैरे झाली, नेमकं काय चर्चा झाली असं एकंदरीत काही सांगू शकाल?
हॅलो,
नाही नाही, ज्या त्या गावच्या ज्या साहेबांनी स्वतः म्हणजे अडचणी जाणून त्या सॉल्व्ह करायचा प्रयत्न केला.
ये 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 नदीच्या वारला कोण ये, नदीच्या वारला कोणत्या बुद्धेरी पैसे.
अच्छा, म्हणजे पुढल्या काही कार्यकाळामध्ये करतील ते.
हो ना, म्हणजे काही काय केल्या, काही करते.
धन्यवाद. एकंदरीत पाहिला गेलं तर जे आहेत नागापूर सर्कलमधील या मतदार कार्यकर्ते यांच्या एकंदरीत प्रतिक्रिया मात्र गावनिहाय जे काही अडचणी येत आहेत या संदर्भातून एकंदरीत राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे हे नेमकं त्यांच्यासोबत संवाद साधतायत. आतापर्यंत बऱ्याच अडचणी काही सॉल्व्ह झाल्यात आणि बऱ्याच काही सॉल्व्ह करणं बाकी आहेत, असे एकंदरीत प्रतिक्रिया ज्या आहेत ते अमोल सोळंकी यांनी दिल्या आहेत. मात्र याच दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट आपण suryoday न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करत आहोत. कॅमेरामॅन सोबत suryoday मीडिया, बीड, परळी.